उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
इंस्टाग्रामवर मैत्रिणीनं मुलाच्या नावानं फेक अकाउंट उघडून दुसऱ्या मैत्रिणीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. जेव्हा भेटण्याची वेळ आली तेव्हा तरुणानं आत्महत्या केल्याचं सांगताच तरुणीला धक्का बसला. त्यातून तरुणीनं आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यातल्या वाठार पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या प्रकरणी फेक अकाउंट उघडून मस्करी केलेल्या तरुणीला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वाठार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या एका गावातली तरुणी आणि दुसरी एक तरुणी दोघी मैत्रिणी होत्या. यात एकीनं मस्करी करण्यासाठी मनीष या नावानं इंस्टाग्रामवर फेक अकाउंट उघडलं. त्यावरून आपल्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्यानंतर फेक अकाउंटवर दोघीही बोलत होत्या. दरम्यान दुसरी मैत्रीण फेक अकाउंटवरील मनीषला खरं समजून त्याच्या प्रेमात पडली. त्यानंतर भेटण्यासाठी तगादा लावताच फेक अकाउंटवरून बोलणाऱ्या तरुणीनं आणखीन एक उद्योग केला. त्यानंतर प्रेमात पडलेल्या तरुणीनं टोकाचं पाऊल उचललं. मनीषच्या प्रेमात पडलेल्या तरुणीला समजवण्यासाठी मैत्रिणीनं आणखीन एक शिवम पाटील नावानं अकाउंट काढलं आणि त्यावरून आपण मनीषचे वडील असल्याचं सांगत त्याचा मृत्यू झालाय असं प्रेमात पडलेल्या तरुणीला सांगितलं. इतकंच नाही तर दवाखान्यातले खोटे फोटोही पाठवले. हा धक्का प्रेमात पडलेल्या 24 वर्षीय तरुणीला सहन झाला नाही आणि तिने 12 जून रोजी गळफास घेत आत्महत्या केली. तरुणीच्या आत्महत्येनंतर या प्रकरणी वाठार स्टेशन पोलिसात अकस्मात निधनाची नोंद झाली. मात्र सायबर पोलीस या प्रकरणी तपास करत होते. त्यानंतर इंस्टाग्राम अकाउंटबाबत डिटेल्स समोर येताच सर्व प्रकार उघड झाला. आता या प्रकरणी संशयित तरुणीला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.